जीवन हे एक कालचक्र आहे. बालपण, तारुण्य आणि वृद्धावस्था यातून जात असताना आयुष्याला दिशा देणारा टप्पा म्हणजे शालेय शिक्षण. हे शिक्षण घेत असताना इयत्ता दहावीपर्यंतचे शिक्षण म्हणजे ज्ञान, मैत्री आणि भावी आयुष्यात पावलोपावली उपयोगी पडेल अशी गुरुजनांची आशीर्वादरूपी लाभलेली कृपा सावली होय. हे सर्व ज्ञानार्जन आत्मसात करून सन 1986मध्ये पाचवड गावच्या महात्मा गांधी विद्यालयातून इयत्ता दहावीतील मुले मुली भावी आयुष्याच्या अथांग सागरात झेपावली. दरम्यान विविध क्षेत्रात नावलौकिक मिळवून पुन्हा एकदा 28 एप्रिल 2025 रोजी आपल्या प्रिय गुरुजनांसह महात्मा गांधी विद्यालयात एकत्र आली. मात्र यावेळी शाळेत आलेली ती मुले मुली नव्हती, तर शाळेचा एक आदर्श होती. गुरुजनांनी दिलेल्या ज्ञानाचा सन्मान होती आणि भावी पिढीकरिता एक प्रेरणा होती. डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कृपेने पाचवड येथील महात्मा गांधी विद्यालयाने डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कृपेने पाचवड येथील महात्मा गांधी विद्यालयाने आजपर्यंत पाचवड व परिसरातील अनेक गावांमधील हजारो मुलामुलींना शिक्षित केले आहे. आज मितीस येथून शिक्षण घेऊन गेलेले अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रात देशसेवा करण्याचे कार्य करीत आहेत. हे कार्य करीत असताना आपल्या शाळेसह आपल्या गुरुजनांचा ते एक प्रकारे नावलौकिक वाढवत आहेत. या विद्यालयातून इयत्ता दहावीचे शिक्षण पूर्ण करून बाहेर पडलेल्या अनेक विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा शाळेमध्ये एकत्र येऊन आपल्या शालेय आठवणी जागवल्या आहेत. त्याचप्रमाणे आज रोजी 1986 साली दहावीचे शिक्षण पूर्ण केलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलन भरवून आपल्या गुरुजनांचा सन्मान करून शाळेबद्दलचा आपला ऋणानुबंध जपण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी उपस्थित सर्वांनी शालेय जीवनानंतरच्या आपल्या वाटचालीची माहिती दिली. 33 माजी विद्यार्थी व 15 माजी विद्यार्थिनींनी यावेळी एकत्र आले. एकमेकांच्या सुखदुःखात सामील होण्याची आश्वासने घेऊन या स्नेहसंमेलनाची सांगता करण्यात आली. विद्यालयाच्या पर्यवेक्षक रुपाली तावरे मॅडम, माजी शिक्षक मुकुंद मोहिते, दिनकर यादव, बाजीराव ढाणे, तात्याबा माने, अरविंद खराडे, शोभा मोहिते, पांडुरंग सुतार, लक्ष्मण भालेगरे, सुरेश देशमुख आदी गुरुजनांनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. स्नेहमेळावा आयोजित करण्यासाठी संजय नामदेव गायकवाड, विजय शेवाळे, सुनील जंगम यांनी विशेष प्रयत्न केले. सूत्रसंचालन प्रास्ताविक उद्धव शिर्के यांनी केले, तर सर्वांचे आभार आदिनाथ शेवाळे यांनी मानले.
मी संजय गायकवाड, राहणार पाचवड. आमचे दहावी 1985-86च्या बॅचचं जे गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे आभार आणि सर्वांना भेटून खूप आनंद होत आहे. सर्वांच्या सुखदुःखात सामील होण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. सर्वांचे चेहरे आज 40 वर्षानंतर पाहण्यास मिळाले. त्यानंतर सर्वांना पाहून खूप आनंद होत आहे. आज दहावीत असल्यासारखं फील होत आहे.
माझं नाव कावेरी शामराव पिसाळ, कडेगाव आणि लग्नानंतरचं नाव कावेरी आनंदा कदम. मी राहणार पुण्यामध्ये आहे. तर हे जो आमचा 10वीचा गेट टुगेदरचा कार्यक्रम आहे तो एकूण 40 वर्षांनी होत आहे आता. तर गेट टुगेदरचा कार्यक्रम आम्ही ग्रुप बनवला आधी, म्हणजे खूप त्याच्यासाठी आम्हाला शोध तपास चालू करावा लागला. पण हळूहळू आमच्या ग्रुपमध्ये 70 विद्यार्थी जॉईन झालेले आहेत आणि नंतर आम्ही गेट टुगेदर करायचं ठरवलं. त्याच्यानंतर एक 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 जण ग्रुपला ॲड होत गेलं. मग त्याच्यामध्ये संजय नामदेव गायकवाड, दीपक गोडसे, संगीता शिर्के, भारती गायकवाड, निर्मला गायकवाड आणि कस्तुरी पिसाळ आणि मी कावेरी कदम, आम्ही या लोकांनी ग्रुप बनवला. आणि नंतर जे आयोजन केलेलं आहे ते संजय नामदेव गायकवाड आणि दीपक गोडसे यांनी आयोजन केलेले आहे. आणि अजून काही विद्यार्थी आहेत, आता त्यांची नावं मला घेता येणार नाही, पण त्यांनी खूप छान प्रकारे सगळं कार्यक्रमाचं नियोजन घेतलेलं आहे. आणि आम्ही शाळेमध्ये एकूण 40 वर्षांनी शाळेमध्ये आलेलो आहोत. तर ही आमची शाळा आम्हाला खरंच म्हणजे जुन्या आठवणींचा उजाळा करून देण्यासाठी, नवीन आठवणीसाठी आम्ही आलेलो आहे. आणि इथून आम्ही सगळ्या गोड आठवणी घेऊन जाणार आहोत. आणि खूप म्हणजे खूप सगळ्यांचेच धन्यवाद आणि सगळे आल्यामुळे सगळ्यांचे मनपूर्वक मी आभार मानते. सगळ्यांचं स्वागत.
हॅलो, नमस्कार. मी भारती. माझं पहिल्यांदा नाव आहे भारती चंद्रकांत गायकवाड. लग्नानंतर झालं भारती कमलेश चव्हाण. मी सातारमध्ये असते आणि हे आमचं हे 40 वर्षानंतरचं गेट टुगेदर आहे. आता गेट टुगेदर म्हटल्यावर खूप म्हणजे प्रचंड आनंद होतो आहे सगळ्यांना माहिती आहे. कारण 40 वर्षानंतर, 40 वर्षापूर्वीचे चेहरे आणि 40 वर्षानंतरचे चेहरे आपल्याला कसे दिसतात माहीतही नसतं. आपल्याला फोटो वगैरे भरपूर असतात टाकलेले, परंतु त्याच्यामध्ये कोण कोण आहे हे समजत नसतं. अगदी आपली जिवलग मैत्रीण जरी असली ना तरीसुद्धा 40 वर्षानंतर कुणालाही ओळखून येत नाही. परंतु हे जे सगळं श्रेय आहे ते दीपक गोडसे आणि कावेरी कदम यांना जातं. ह्या दोघांनी खूप परिश्रम केले. सॉरी, Sangeeta Shirke या तिघांना जातं, कारण ह्या तिघांनी खूप परिश्रम केले. आता अर्थात मलाही त्यांनी इन्क्लूड केलं होतं, परंतु काही कारणास्तव मला जास्त माझं देता आलं नाही, 100% माझं देता आलं नाही. परंतु मी माझ्या परीनं खूप प्रयत्न केलेले करत राहीन. आणि हा ग्रुप आमचा एकत्र झालेला आहे ना, ह्याच्यामुळं आम्हाला समजलेलं आहे की कोण कुठलं काम करतं, कोण कशावर आहे, कुठलं काय आहे, कोण कुठं राहतं. आता सातारमध्ये मी स्वतः राहते, परंतु ह्या सातारमध्ये माझ्या किती मैत्रिणी तिथं आहेत राहायला हे मलाही माहीत नव्हतं आत्तापर्यंत. परंतु ह्या ग्रुपमुळं आता माहिती पडलेलं आहे. आणि आता असं वाटतं की बाबा आम्ही दहावीला परत आलेलो आहोत. आमचे वर्ग, आमचे सगळं शाळेचं वातावरण अगदी मग आम्हाला पहिलं ते सगळं दिसतं. आमचे शिक्षक लोकं, आमचे सगळे शिक्षक आलेले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.